नमस्कार मैत्रिणींनो, मी Sonali Kulkarni. काहीतरी सांगू, काही वर्षापूर्वी माझ्या जवळच्या मैत्रिणीच्या बाबतीत असं काही घडलं ज्यामुळे तिचं संपूर्ण आयुष्य बदलून गेलं. तुम्हाला माहिती आहे, तिला Cancer झाला होता. आपण किती घाबरतो ना, पण ती डगमगून गेली नाही. तिचं निदान लवकर झालं आणि लगेच उपचार सुरू झाले, त्यामुळे ती Cancerवर मात करू शकली. आज ती Cancer सर्व्हायव्हर आहे. मी तर म्हणेन ती फायटर आहे. स्त्रियांमध्ये दोन प्रकारचे Cancer खूप कॉमन आहेत, ब्रेस्ट Cancer आणि सर्व्हायकल Cancer. प्रत्येक स्त्रीनं आपल्या शरीराला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपल्या शरीरात थोडा बदल जाणवला, म्हणजे काखेत किंवा स्तनात गाठ जाणवली, तिथली त्वचा जाडसर झाल्यासारखी वाटली, लालसर पुरळ आल्यासारखे वाटले किंवा तरल स्त्राव आला, तर ही ब्रेस्ट Cancerची लक्षणं आहेत. तसंच मासिक पाळीच्या व्यतिरिक्त रक्तस्राव झाला तर हे सर्व्हायकल Cancerचं लक्षण असू शकतं. लक्षात ठेवा, अशी कुठलीही लक्षणं आढळली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका किंवा घाबरूनही जाऊ नका. लगेच डॉक्टरकडून तपासणी करून घ्या किंवा आशाताईंना सांगा. ब्रेस्ट Cancerचं सुरुवातीला निदान झालं ना तर बरं होण्याचं प्रमाण 95% आहे. ज्या स्त्रीच्या आईच्या कुटुंबात कुणाला कसल्याही प्रकारचा Cancer झाला असेल तर त्यांनी जागरूक राहणं आणि रेग्युलर चेकअप करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे, मी शूटिंगमध्ये खूप बिझी असते, त्यामुळे स्वतःकडे लक्ष द्यायला कमी वेळ मिळतो. पण मी स्वतःची नियमित तपासणी करून घेते. एक जागरूक स्त्री, एक जागरूक मैत्रीण म्हणून तुम्हाला सांगते की 30 वर्षावरल्या सगळ्या स्त्रियांनी आरोग्यपूर्ण जीवनशैलीचा अंगीकार करायला पाहिजे. आपल्या स्तनांची स्वतःच नियमित तपासणी करायला पाहिजे आणि थोडा जरी बदल जाणवला, शंका आली तर लगेच करेक्ट आशाताईंना सांगायचं किंवा डॉक्टरांशी संपर्क साधायचा. लक्षात ठेवा, Cancerला घाबरायचं नाही तर त्याला वेळेत ओळखायचं. चला तर नियमित तपासणीची सुरुवात करूया आणि एक पाऊल उचलूया निरोगी जीवनाकडे.